हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना, काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणींनो, मी इकडे आल्यानंतर ना माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींना माझा मोठा आवाज वाढलेला असं दिसतो, पण तुम्हाला सांगून सांगून आता मीच कंटाळायला लागले. मला वैताग येऊ राहिला. तुम्हाला मी स्पष्टीकरण देत देत भाऊ बहिणींनो, काय करायचं, माझ्या ज्या आवाजामध्ये आहे ह्याच आवाजामध्ये मी बोलत असते, पण लय भाऊ बहिणींना वाटतं की मी वरडून किकळून बोलती. तर आता तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही समजा भाऊ बहिणींनो. काय करायचं, हे असं फॅन चालू असतं तर परत ह्या घरामध्ये असा आवाज घुमतो. तर त्याला सकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता. व्हिडिओ टाकल्यानंतर ना बऱ्याच भाऊ बहिणींची त्यांची मतं त्यांनी मांडलेली होती बरं का. तर मी कमेंट वाचल्या तुमच्या. कमेंट वाचल्यानंतर ना मला नाही वाटत की मी तुम्हाला म्हणजे असं काय वाईट वक्त बोलणार आहे म्हणून, वाईट काय बोलणार नाही भाऊ बहिणींनो. तुम्हाला जे योग्य वाटतं ह्याच्यानुसार तुम्ही मतं मांडलेली आहे ती. पण एखादा माणूस जर चुकीत नसेल किंवा एखादा माणूस जर वाईट नसेल तर तुमच्या कमेंटमधून आहे ना बरंच काय घेण्यासारखं आहे, भरपूर काय घेण्यासारखं आहे. काय गोष्टी अशाच झालेल्या आहेत या. कारण की कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगते आता, एखाद्या माणसाची जर चुकी नसेल तर त्याला आहे का नाही सारखं बोलून बोलून त्याच गोष्टी बोलून बोलून त्याच गोष्टी बोलून बोलून त्याचं कसं खच्चीकरण करायचं आणि त्याला कसं चुकीचं सिद्ध करायचं ही काय माझ्या भावा बहिणींना चांगलंच माहिती आहे, एकदम परफेक्ट माहिती आहे. त्यामुळे मी म्हणलं की चला जाऊ द्या, समाज बोलणारच असतो आणि ही चार जणांची चार तोंड असते ती, ते आपण किती जरी त्यांना सांगितलं ते काय बोलता राहणार आहेत का? बोलणारच ते. तुम्ही किती बी सांगायचा प्रयत्न करा, ती बोलणारच. त्यामुळे आहे ना सहसा काय जास्त जाऊ द्या मुरद्या म्हणलं की आता नकोच म्हणलं सांग बोलायचं. चला म्हणा ते व्हिडिओ काढतो चार शब्द बोलावं तसं म्हणलं, बोलावंच म्हणलं चार शब्द, त्यासाठी म्हणलं बोलावं चार शब्द, तर बोलते मी चार शब्द. आता एका ताईंना तुम्हाला सांगते, त्यांचा सरस्वतीचा फोटो आहे बरं का, त्यांच्या डीपीला, म्हणजे जे डीपी असतो ना त्यांचा, तुम्हाला सांगते त्यांचा सरस्वतीचा फोटो आहे. भली मोठी दांडगी एवढी मोठी कमेंट केली ना त्यांनी, अगं बाबा अगं बाबा, एक पॉईंट वाचतो तोपर्यंत ह्यांना खायला तुम्हाला सांगते वरचं असं दुसरा पॉईंट वाचायचं म्हणलंय का नाही, वरच्या पॉईंटवर ते काय त्यांनी लिहिलेलं आहे ते माझ्या डोक्यात बसत ना. तरी पण मी तुम्हाला सांगते त्यांचं माझं मन मोठं ठेवून तुम्हाला सांगते मी त्यांच्या कमेंटचा आदर करते. भला मी तुम्हाला सांगते त्यांनी मला असं टोचून जरी म्हणजे बोललेलं असेल किंवा म्हणजे ते म्हणत नाही का एखादा जर बाबा जीवनामध्ये ते पुढं जाते आणि एखाद्याचं आपल्याला बघवतच नाही तर त्याला एखादा माणूस कितीही चांगला असून त्याला वाईट कसा ठरवायचा, त्याला वाईट कसा ठरवायचा, ह्या दृष्टिकोनातून त्यांच्या कमेंटमधून बऱ्याच असं उल्लेख केलेला आहे त्यांनी. पण असू द्या, मला काय त्या गोष्टीचा राग नाही, चांगली गोष्ट आहे. असू द्या, कुणीतरी चांगलं बोलणार असावं, कुणीतरी वाईट बोलणार असावं, कुणीतरी खच्ची करून करणार, खच्ची करून बोलणार असावं. म्हणजे प्रत्येक प्रत्येक आपल्या लाईफमध्ये माणसं असणं हे गरजेचं असतं.
लय मोठी कमेंट केली त्यांनी भाऊ बहिणी, भली दांडगी मोठी. तर मी त्यांच्या कमेंटचा आदर करते. मी त्यांना तर तुम्हाला सांगते, कमेंटमधूनही माझ्या रिप्लाय, म्हणजे त्यांच्या रिप्लायमधूनही मी रिप्लाय दिलेला आहे, तर मी अजूनही रिप्लाय देते. मी तुमच्या कमेंटचा आदर करते ताई, तर मनापासून धन्यवाद, आभारी आहे मी तुमची. हिच्याला बाबा कुठेतरी चार गुण वाईट दिसलं असेल तर कुठेतरी मी चार गुण माझं चांगलं दिसलं असेल, हेच मी म्हणणार तुम्हाला, बरोबर आहे ना. राहिला विषय दुसरा, तुम्हाला सांगते आवीच्या गाडीचा हप्ता आलाय 2 तारखेला. 2 तारखेला आवीच्या गाडीचा हप्ता आलाय. तर माझ्या अनेक जी भावा बहिणींचं म्हणणं आहे, काय म्हणणं आहे, आता वकिलीन बाई ही तर मला म्हणते तीच, आता काय म्हणतात, आता ज्या त्याच्या फॅमिलीमधलं ज्या त्याला मॅटर असते तर, आणि जर आपण कुठंतरी आणि प्रत्येकाच्या फॅमिलीमधून मॅटर ही मिटवावं पण लागतं तर, आणि तीच आपण काहीतरी काम करत असतो. कारण की घरात जर वादविवाद होत असेल किंवा काय गोष्टी वाईट घडत असतील तर आपण ती सांगण्याचं काम करत असतो. तर मला नाव तुम्हाला सांगते, वकिलीन मला म्हणते, तर असू द्या, उलट चांगली गोष्ट आहे. मी ना कुठली डिग्री घेतली ना माझं शिक्षण पूर्ण केलं, बघितलं तर 7वी शिक्षण आहे माझं, अनपढ आहे मी. एवढंच की अंगठा बहादूर म्हणणार नाही मी, कारण की मला सही करता येते माझी, त्यामुळे काय एवढा विषय नाही, पण अनपढ आहे मी, 7वी शिक्षण झालं, एवढी शिक्षण नाही शिकलेले हो मी, त्यामुळे कुठल्या पुस्तकातला काय अभ्यास आहे हे पण मी तुम्हाला सांगू शकत नाही. तरीही मला वकिलीन म्हणते, तरी पण मी तुमचं त्यांचंही मनापासून आभार करते मी. असू द्या, न शाळा शिकता जर मला एवढं मोठं पद भेटत असेल तर ती मी पद न घेणार, म्हणजे मी जर ते पद नाही घेतलं तर मी असं समजेल की बाबा माझ्यात खरंच नॉलेज नाही, बरोबर आहे ना. मी जर तुम्हाला सांगते कुठली शिक्षण न करून जर मला वकीलचं पद भेटत असेल तर अरे वा, मस्त छान आहे, भारी आहे मित्र म्हणून, है ना. तर त्यांचं म्हणणं आहे की आता आवीचा गाडीचा हप्ता भरल्याशिवाय काय इथनं जाणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही जा म्हणल्याने मी काय जाणार नाही किंवा तुम्ही राहा म्हणल्याने मी काय राहणार नाही. जे अनेक लोक जे मला म्हणतात का नाही जायचं किंवा राहायचं जे मला सांगत असतात ना, तर त्यांच्यासाठी मी हे सांगते, तुम्ही जा म्हणल्याने मी जाणार नाही किंवा तुम्ही राहा म्हणल्याने मी राहणार नाही. मी माझ्या मनानं राहणार किंवा जाणार. ज्यावेळेस माझं काम होणार त्यावेळेस मी जाणार आहे. राहिला विषय माझा कामाचा, मी कामाला 1 तारखेपासून जॉईन होणार आहे. त्यामुळे तिथं बी आता तिथं तर माझा दुःखी आत्मा असतो, हे तर तुम्हाला माहितीच आहे, बरोबर आहे ना, अनेक जणांना माहिती आहे. लय माझ्या सासरचं सुद्धा मला लय टोमणं देत असतात, जे काय भाऊ बहीण आहेत ना ते माझ्या सासरचं लय मला टोमणं देतात. आता सासरचा जर विषय जर बोलायला गेला ना भाऊ बहिणींना, भरपूर काय सगळ्या गोष्टी बोलाय असतात आपल्याकडं, पण विषय असा आहे की मला कुणाचंही काय बोलायचं नाही किंवा मला सहसा तुम्हाला सांगते सासरचं माझ्या काय बोलायचं नाही, त्यामुळे मी शांत बसते की माझी जीभ चावून मी गप्प बसते.
मी कुठं खुश असते, मी कुठं आनंदी असते, जिथं मला आनंद भेटतो मी तिथं राहते. राहिला विषय, मला ह्या चार भिंतीकडे बघून हसायची सवय नाही किंवा सध्या तर मी काय मेंटल नाही झालेली किंवा ईडी नाही झालेली. सध्या मी माझ्या मानसिक स्थितीमध्ये आहे, माझ्या म्हणजे चार माणसात आहे मी अजून, ईडी नाही झालेली, त्यामुळे मी भिंतीकडे बघून हसणार आहे. ज्या टायमाला मी माझ्या सासरी एकटी असते, नसतं मला बोलायला चालायला कुणी नसतं, मी माझ्या घरामध्ये एकटी असते. बाळा थांब, मी माझ्या घरामध्ये एकटीच असते, त्यामुळे मी काय माझ्या घराला बघून किंवा भिंतीला बघून हसणार नाही. मी माझ्या माहेरी चार माणसात असती, मायरूबर राहून मला आनंद भेटतो. माझ्या फॅमिलीमधून मी आनंद घेण्याचा प्रयत्न करत असते. चार माणसामध्ये राहिल्यावर माणूस हसून खेळून राहतं, हे तर माहितीच असेल तुम्हाला. राहिला विषय, तुम्ही जे काही लोक मला जे माझ्या सासरचे जे जे सांगतात ना, माझ्या सासरचे जे मला सांगत असतात की जेव्हा बघाल तेव्हा हिचं सासरे रडगाणंच असतं, जेव्हा बघाल तेव्हा सासरे हे तोंड फुगवूनच असते, जेव्हा बघाल तेव्हा हिच्या तोंडा 12 वाजलेले असतात, जेव्हा बघाल तेव्हा हिचं तोंड फुगवूनच असतं. तर तुमच्यासाठी सांगते मी भाऊ बहिणींना, मी सासरी माझी एकटीच असते, मला बोलायला कुणी नसतं, मी एकटीच असते घरातून. जी माझ्या मनातली फिलिंग असते ही मी सोशल मीडियावर म्हणजे माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला दिसत असतात. ज्यावेळेस माझ्या मनाला वाटतं वाईट, त्यावेळेस मी माझे चार अश्रू गाळून मी गप्प बसते. ज्यावेळेस मला आनंद वाटतो त्या टायमाला मी हसून आनंद घेते. ज्या टायमाला मी माहेर असेल मी फुल दिलखुश करून मी माझं जगते जीवन. का तर मला माहेरोबर मला आनंद भेटतो. पूनम ताईच्याकडे गेले तरीही मला आनंद भेटतो. मुलीमध्ये माझ्या बहिणीबर राहून इथं असल्यानंतर मी माझ्या आईबर भावांबर यांच्याबर हसून खेळून असते. तिथं माझा नवरा तुम्हाला सांगते, मी तुम्हाला सांगितलं नाही, माझा नवरा माझ्यापाशी नसतो सहसा जास्त. जर माझ्या नवऱ्याने तेवढा जर मला आनंद दिला ना तर तीही माझ्या तिथंही मला म्हणजे असं हसून खेळून राहण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. बरोबर आहे ना? आता सारखं सारखं तुम्हाला सांगते, नवऱ्याचं रडगाणं त्या सासरचं रडगाणं काय नको सांगायला. मी आली, मी माझ्या कामासाठी 4 दिवस आलेली आहे आणि 1 तारखेला मी जॉईन होणार आहे कामाला. त्यामुळं आहे का नाही काय म्हणलं की चला आता तिथे तरी जाऊन काय एकटीच असते. एकतर पावसाचं पण दिवस येतं, लय पाऊस झाला तर माझं कामालाही जाणं होत नाही, कारण की आमच्या इथं वडा आहे, त्या वड्याला लय पाणी होतं. आता त्या कामासाठी तुमच्या काय चार लोकांचं जर बोलणं मी लक्षात घेतलं किंवा देना महिन्यात घेतलं किंवा त्याला जर मी झुरणी लागली तर मला पाण्यात वाहून नाही जायचं. भरपूर पाणी येतं वड्याला, ते थेट जातं तळ्याला किंवा नदी बिदीला, जाईन त्या पाण्याबरोबरच मी. त्यामुळे मी 4 दिवस आले माहेरात. सहसा माझा मी व्हिडिओ पण टाकत नाही बरं का भाऊ बहिणींनो. मी आलेली आहे, मी माझ्या काम आणते आलेली आहे. माझ्या लाडक्या बहिणीचं पैसे काय आलंच नाही तर मला भावा बहिणींनो, पण ह्या महिन्यात नाही आलं, मला पुढल्या महिन्यात येते. राहिला विषय माझ्या सासरचा, तर मी माझ्या लाईफचा आणि माझ्या ह्याच्या काहीतरी असा खरंच एक न्याय हे करणार आहे की एक डिसिजन घेणार आहे मी माझ्या लाईफचा. कारण की सध्या तर आहे माझं दिवस माझ्यापाशी आहे तर सध्या तुम्हाला सांगते, ते म्हणत नाही ते जवळ आपल्या हातात काय गोष्टी आहेत त्या तवरच माणसाने त्याचा योग्य ते निर्णय घ्यावा. वेळ निघून गेल्यानंतर नाही, एसटी गेल्यानंतर ना हात करून काहीच उपयोग नाही त्याचा, बरोबर आहे ना. राहिला विषय आवीच्या गाडीचा हप्ता भरायचा, जे काही लोकांना जी प्रश्न पडलेला आहे की आता आवीच्या गाडीचा हप्ता भरल्याशिवाय तू जाऊ नको किंवा इथं म्हणजे असं भांडणं तर नाही झाल्यानंतर ना, भांडणं कुणाच्यात होत नाही, ती भांडणं हे प्रत्येकाच्यात होत राहते. पण शक्यतो आहे ना मी इथं थांबतच नाही भांडणासाठी, मला काय कोणाबरोबर भांडणं करायचं नाही, कारण की माझी एवढी मेंटॅलिटी म्हणजे माझं जे डोकं आहे ना माझ्या जाग्यावर नाही, त्यामुळे मला काय भांडणं कोणावर करायचं नाही, ती पहिली गोष्ट. राहिला विषय आवीचा गाडीचा हप्ता भरायचा, आवीच्या गाडीचा हप्ता भरायचा, तर सध्या माझी सध्याची अशी परिस्थिती आहे की माझ्याकडेच एक रुपया बी नाही, त्यामुळे मी गाडीचा हप्ता भरू शकत नाही. तर जी जान लावून तुम्हाला सांगते, जी आवी आहे ना त्याच्या गाडीच्या हप्त्यासाठी ते करतोय, त्याच्या पद्धतीनं जसं काम हे करायचं आहे तसं त्या ती पद्धतीनं करतोय, तर तो भरून टाकल त्याच्या गाडीचा हप्ता. आणि असं विषय पण नाही तुमचा, असल्यानंतर ना माणूस देऊ शकतो, नसल्यानंतर ना माणूस काहीच करू शकत नाही, नाहीला हा पर्याय नसतो. आणि एक महिना झाला तुम्हाला सांगते मी माझ्या दुखण्यामुळं कामावर पण नाही. यूट्यूबवरती आपण यूट्यूब टाकत असतो, पण यूट्यूबवरती कंटिन्यू तुम्हाला सांगते महिन्याला काय मला पेमेंट भेटत नाही, हे पण मी तुम्हाला सांगितलेलं. 2 महिन्याने 3 महिन्याने आपलं पेमेंट येतं, ते आपल्याला खाया पियास लागतं. दुखणं बाहेर नाही तर तरुण वयात दुखणं बाहेर महागं लागलेलं आहे, काय सांगायचं तुम्हाला. राहिला विषय माझ्या पायाचा, पाय तर दुखतोयच, त्याचा तर काय विषयच नाही. आता काय आणला जे आहे का ना, हिचा पाय कुठे गेला आणि हिचा हात कुठे गेला, तर हात बी माझा जाग्यावर आहे, पाय बी माझा जाग्यावरच आहे, पण पाय काय माझा दुखायचा नाही. गोळ्या औषधं चालूच आहे ती, परत गोळ्या खाल्ल्यावर माझा पाय राहतोय, गोळ्याचा असर संपल्यानंतर परत पाय दुखतोय. पण आता त्याला मला एकच पर्याय आहे, तो म्हणजे एक्सरा काढणे. एक्सरा काढणे आणि तुम्हाला सांगते त्याच्यावरती विलाज चांगल्या पद्धतीने घेणे, कारण की जर शिरोवर शिरू चढलेली असेल तर तुम्हाला सांगते जेवढं आपण गोळ्या खातोय ना त्यावरच ते माझा पाय राहणार आहे, त्यानंतर त्याचं आहे तसं ते दुखायला चालूच राहणार आहे. त्यामुळे आता गोळ्या औषधं पण खाऊन मी दमली आणि त्या गोळ्याचा आणि ह्याचा डिफेक्ट तुम्हाला सांगते पूर्ण असा चेहरा सुचतोय, नुसतं फोपच झाली, माणसाला वाटतंय तब्येत किती झाली माझी, पण अंगात नाही रागात दिसते अशी भली दांडगी, पण अंगात नाही रागात. काय त्याला करायचं ह्या तब्येतीला, नुसते शरीर फुगलेलं आहे माझ्या सापासारखं. ते बोनस साप कसा असतो, फस फस नुसता फुगतो, तसं काम झालंय माझं. पूर्ण शरीर फुगतंय, पूर्ण चेहरा फुगतोय, अंगात नाही रागात दिसते तर भले दांडगी 100 किलोची असल्यासारखे. काय त्याला मग हे आहे का अर्थ आहे का काय त्या गोष्टीला, काहीच नाही. तर चला, बोलणाऱ्यांनी असंच बोलत राहावा, चांगलं सांगणाऱ्यांनीही चांगलं सांगत राहावा, वाईट बोलणाऱ्याला आणि चांगलं बोलणाऱ्यालाही माझं मनापासूनच तुम्हाला आभार असणार आहे. मी मनापासून तुम्हाला धन्यवादही म्हणणार आहे. तुम्ही बोलता तुमच्या तोंडाने, तो तुमचा प्रश्न आहे, बरोबर आहे भाऊ बहिणींनो. तर असू द्या, चांगलं बोला वाईट बोला, तुम्हाला जसं बोलायचं आहे तुम्ही तसं बोला.
काहीच मला हरकत नाही. राहिला विषय माझ्या स्वामीवरती पण मला बोललं जातं बरं का, माझ्या स्वामींची सेवा करते किंवा स्वामी भक्त आहे. तर मी कधी तुम्हाला म्हणलं मी लय मोठी भक्त आहे स्वामींची? मी कधी म्हणलं लय मोठी भक्ती करते मी स्वामींची? अजिबात नाही. जसं मला जमतं, जसं मला येतं, जसं मला स्वामींचं नाव तोंडात मध्ये माझ्या येतं तशीच मी भक्ती करते स्वामींची, तशी मी सेवा करते स्वामींची. पण प्रत्येकाच्या नशिबाचा खेळ असतो, ते देव त्याला काहीच करू शकत नाही. त्यातून फक्त आपल्याला मार्ग फक्त दाखवू शकतात परमेश्वर, है ना. तर असं त्याच्याला बाय बाय.